प्रिय मित्रांनो, आज शनिवार आणि 15 मार्च आणि आजच्या दिवशी आपल्याला प्रभू परमेश्वर सांगतो आहे की परमेश्वराने माणसाला निर्माण केलेला आहे आणि ते देखील त्याच्या प्रतिमेप्रमाणे निर्माण केलेले आहे. आणि म्हणून परमेश्वर जसा पवित्र आहे, परमेश्वर जसा प्रेमळ आहे, परमेश्वर जसा दयाळू आहे, तसा माणूस असावा. आणि म्हणून त्यासाठी परमेश्वर माणसाने केलेल्या पहिल्या पापापासून तो सतत प्रयत्न करीत आहे की ह्या माणसाला आपण आणखीन कशा प्रकारे शिकवावं. म्हणून त्याने जुन्या करारामध्ये मोशेद्वारे आज्ञा दिलेल्या आहेत आणि त्याद्वारे संदेष्टे पाठवलेले आहेत. आणि प्रत्येक वेळेला तो माणसांना शिकवतो की मी तुमच्याबरोबर आहे, मी तुम्हाला मदत करेन, मी तुमच्यावर प्रेम करेन, मी तुमचं तारण करेन, तुम्हाला सगळ्या संकटातून सोडवीन. आणि म्हणून तुम्ही हे नियम आणि हे शास्त्र किंवा ह्या आज्ञा पाळा. हो माझ्या प्रिय बंधूंनो, म्हणून जुन्या काळामध्ये मोशे आणि संदेष्टे हे प्रसिद्ध आहेत आणि त्याद्वारे माणसांना शिकवलेलं आहे. पण तरी देखील मनुष्य हा पूर्णपणे शिकलेला नाही असं आपल्याला दिसतं. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो, हा मनुष्य जर परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे वागला तर तो परमेश्वराची खास प्रजा आहे आणि म्हणून परमेश्वर त्याच्यावर विपुल असं प्रेम करेल आणि त्या प्रेमाद्वारे माणसाचं तारण होईलच, संकटातून दुःखातून त्याला मार्ग मिळेलच. परंतु परमेश्वर त्याच्याबरोबर सतत लक्ष ठेवून त्याचं कल्याण करेल. हो माझ्या प्रिय मित्रांनो, नव्या करारात देखील आपल्याला हेच सांगण्यात आलेलं आहे आणि किंबहुना अधिक सांगण्यात आलेलं आहे की माणसाला जर परिपूर्ण असं व्हायचं असेल तर त्याने केवळ स्वतः इतरावर प्रेम करू नयेच, परंतु इतरावरती त्याने जी त्याचे जे शत्रू असेल त्यांच्यावर देखील प्रेम करावं. म्हणजे प्रेमाच्या पलीकडे जाऊन जे आपले शत्रू आहेत, जे आपल्याला वाईट नजरेने पाहतात, जे आपलं कल्याण करू इच्छित नाही किंवा जे आपल्यावर टीका करतात, मारहाण करतात, अशा लोकांवर सुद्धा आपण प्रेम केलं पाहिजे आणि त्यांना आपण जीवनामध्ये बरोबर नेलं पाहिजे. हो माझ्या प्रिय बंधूंनो, तेव्हा ते परमेश्वराची आपण पूर्ण अशी प्रजा होऊ आणि परमेश्वर सतत आपल्यावर प्रेम करीत राहील. म्हणून परमेश्वराने आपल्याला सांगितलेलं आहे की माणसाने ह्या जगामध्ये जीवन जगत असताना आपल्या शत्रूंना त्यांच्या सगळ्या चुकांना सुद्धा त्याने क्षमा करावी आणि परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे जगावं. आज आपण पाहतो की जसा आपला स्वर्गीय पिता पूर्ण आहे तसं आपल्याला पूर्ण व्हायचं असेल तर नक्कीच आपल्याला, माझ्या प्रिय मित्रांनो, प्रभू येशू सांगतो त्याप्रमाणे तुम्ही पूर्ण व्हा. आणि परमेश्वराच्या कृपेनेच आपण पूर्ण होतो, परमेश्वराच्या दयेनेच आपण पूर्ण होतो. आणि परमेश्वर आपल्याला सतत मार्गदर्शन करून तो आपल्याला ज्या अनेक देणग्या देतो त्या देणग्याचा आपण वापर केला आणि त्याचा विकास केला तर नक्कीच आपण त्याच्या इच्छेप्रमाणे चांगलं जीवन जगून पूर्ण बनू शकतो आणि परमेश्वराची चांगली प्रजा बनू शकतो. त्यासाठी आपण देवाकडे आज विशेष प्रार्थना करूया.